माझे नाव हर्षदा अंबादास गवई. दहावी झाल्यानंतर मी अ, nandedमध्ये कोचिंग जॉईन करण्यासाठी आले होते. जॉईन केले आणि मी माझ्या अ, पद्धतीने अभ्यास वगैरे सगळं करत होते, पण माझा स्कोअर येत नव्हता आणि कॉन्फिडन्स कमी होत होता. हे हळूहळू माझ्या घरच्यांच्याही लक्षात आले अ, आणि तेवढ्यातच माझ्या अ, आईच्या एका मैत्रिणींनी त्यांना कोनाळे क्लासेसविषयी सांगितलं. तिथलं टीचिंग वगैरे विषयी त्या सांगत होत्या. मम्मीने मला अ, तिथे क्लासेस करण्यासाठी सांगितलं.
नमस्कार, माझं नाव सौ साधना अंबादास गवई. अम, प्रत्येक मुलीचं अ, एक स्वप्न असतं आणि आईवडिलांचं सुद्धा एक स्वप्न असतं की आपल्या मुलाने डॉक्टर, इंजिनियर व्हावं. तसंच आम्ही सुद्धा एक स्वप्न बाळगून होतो मुलीच्या प्रती आणि तिने एक M B B S doctor व्हावं आणि त्या हिशोबाने आम्ही अ, nandedला कोचिंग क्लासेस लावले. अकरावी बारावी तिने अम, खूप मेहनत केली, अ, खूप अभ्यास करत होती, परंतु तिचा स्कोअर पाहिजे तसा येत नव्हता. आणि झालं असं की तिच्या रिझल्टमध्ये म्हणजे तिला स्कोअर कमी आल्यामुळे ती खूप नाराज झाली. आणि असंच nandedमध्ये राहत असताना मला एक माझी मैत्रीण मिळाली, आ- भेटली आणि त्या मैत्रिणीने मला कोनाळे क्लासेसविषयी सांगितलं की ताई, तुम्ही त्या क्लासेसला तुमच्या मुलीला पाठवा आणि खूप प्रगती होईल. तर त्या दृष्टीने मग मी अ, कोनाळे क्लासेसला ॲडमिशन सजेस्ट केलं माझ्या मिस्टरांना पण की आपण तिथे क्लासेस लावू. आणि खरोखर माझ्या मुलीमध्ये प्रगती झाली, हळूहळू प्रगती झाली आणि तिचा स्कोअर पण खूप छान झाला. आणि आमचं आम्ही जे M B B S doctor बनण्याचं आमचं जे स्वप्न होतं ते आमच्या मुलीने पूर्ण केलं.
मुलीचा स्कोअर कमी येत होता. अ, पत्नीला सांगितलं की आपण कोनाळे क्लास जॉईन करूया. मी सुद्धा मुलींना सांगितलं की चल आपण कोनाळे क्लास जॉईन करूया. आम्ही कोनाळे क्लास जॉईन केला आणि जॉईन केल्याच्यानंतर आम्हाला मुलीमध्ये चांगल्या प्रकारची प्रगती दिसली आणि त्या वर्षी अक्षरशः फार कमी मार्क तिला मिळाले होते, परंतु इथं आल्यानंतर एकाच वर्षामध्ये मुलीनं चांगल्या प्रकारची रँक मिळवली आणि तिचा एम बी बी एसला नंबर लागला. अशा प्रकारे कोनाळे क्लासेसनं चांगल्या प्रकारची मेहनत घेतली.
माझं जे अ, डॉक्टर बनण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण झाले. या मागचं प- पूर्ण श्रेय हे कोनाळे सर, कोनाळे मॅडम आणि त्यांच्या टीमला जाते. थॅ thank you K C C.